नमस्कार मंडळी, मी पुरुषोत्तम सागरकर, विशेष परशुराम भूमी आपल्या मराठी यूट्यूब चॅनल पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण रूम कलर करतोय. शेजारचा आहे रूम आणि इकडची भिंत झालेली दाखवतो. तर मंडळी, ही आपल्याला अख्खी रूम करायची आहे. हिचा कलर झालाय, ही झाली आहे पुट्टी आता. आणि हा राहिला तर आता नाश्ताची वेळ झाली, मम्मीने हाक मारली आहे, नाश्ता करून येतो आणि काम करतो. त्यानंतर हा वेगळा कलर आहे, हा लास्टला घेणार. आणि इकडची रूम आहे, इकडे तर पूर्ण राहील. ही पुट्टी मारली तिथे हात मारून घेणार, म्हणजे ते सुकलं की ज्यावेळी वरचं मारणार तेव्हा लेवलला, म्हणजे एक कलर दिसेल. त्यानंतर आपल्याला इकडे किचनला पण सेम तशीच कंडिशन आहे, पूर्ण पुट्टी वगैरे मारली. तर अशा प्रकारे हे कलर करून आजच्याच आपल्याला द्यायचं आहे. आता वाजले एक अकरा साडे अकरा वाजले. तर बघूया संध्याकाळपर्यंत आपल्याला पूर्ण करून द्यायचं आहे. आणि अवतार आहे कारण अंघोळ गेलेली नाही, उठलो चहा घेतला आणि आलो. तर आता भूक लागली आहे, चपाती खाऊन यायचं आणि काम सुरू करायचं आहे. आणि कलर पण आपण काम करतो, त्या त्याचबरोबर समजा लादी कचरायचे, लादी प्लास्टर जे काय असेल काम ते सगळं आपण करतो. तर आता आपल्याकडे आपल्याकडे आज काम आहे हे, हे आज काम आपण करून घ्यायचं आहे सगळं कलरचं काम झालं की संध्याकाळी दाखवेन मी तुम्हाला. आणि कसं पहिले जर रेंटला राहणारी भाडोत्री असतात ना, भाडोत्री असले की व्यवस्थित ठेवत नाही ते, त्यामुळे इतके डाग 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 आणि हे सगळे व्हाईट व्हाईट स्पॉट दिसतात नाही, सगळीकडे चुका मारून ठेवलेल्या बघा. त्या सगळ्या काढल्या, पुट्टी भरली. आणि हे बघा इथे कलर मारले तरी ते डाग दिसतात, कारण त्या तिथे हात परत हात परत मारावा लागतो, कारण घाण करून टाकतात, सगळी रूमची वाट लावून टाकतात. अशा प्रकारे आहे. आता जातो घरी, नाश्ता करतो, येतो परत आणि ही आपली रूम घेतो. ही राहिलेली बाहेरची भिंत झाली की आतमध्ये जातो. चलो नाश्ता करूया. चला, मम्मीने दोन वेळा हाक मारले. ही आमची केळीची बाग, इथे केळी लागलेली आहेत, हे आपलीच झाड आहेत. ओ फवाद, काय बोलतात बेसास? चल, आपल्याला बाबा कामाची कुठली लाज नाही, जे काम मिळेल ते करायचं, त्यामुळे लाजायचं नाही. हा आला, कुठे गेलेला? हा मी कुठे होतो माहित नाही, तू आला होतास तिथे. पुण्यात नको ना अवनीश फिरू, चल चल चपाती खायला चल. हा हो, याल व्हिडिओत आमच्या, मग काय हाय करा तिकडून. मग जातोस कुठे आज? ह्याला आणलेस हादीला? बेस आहे ना तब्येत, ताप बीप गेला? ते काय लहान लहान पोरांचं काय विचारायचं नाही, ताप क्लायमेट आणि मुंबईत जाऊन आल्यामुळे ते जास्त. <laughs> ए कुठं आतोयस? चल आलो. ती मामूचा रूमचा कलर करता ना, ती कलर झाला की आता ती नाश्त्याला जरा राहिलं झाला की लगेच परत ती रूम आहे ती घाण करून ठेवली होती, ती मारत आहे. ही दोन नंबर सुरेखाच्या बाजूचा, हा दोन नंबर. हो झाले, दोन भिंत झाल्या, आतला आता आहे, होईल आजच्या दिवसात करून टाकेन. चल.
तर मंडळी संध्याकाळ झाली, कलर डन. इकडे बघा, इकडे बघा, इथे बल्ब नाही आहे आणि मी काय टॅग घेतले नाही नंतर. आता जातो अजून कलर करायचं आहे. हे हे जे गॅलरीत असतं ना लोखंडी, ह्याला ऑइल पेंट करायचं आहे. वरती पण आहे, वरती पण करायचं आहे आणि बाहेरची वॉल आहे ती करायची, उद्या करायची. आजचा दिवस माझा असा गेला. आता जरा मार्केटला चाललो आहे कलर आणायला उद्यासाठी. तर आता बघूया लोट्यात आपण बघूया आमच्या लोटे मध्ये काय काय मार्केटमध्ये. चला, तिकडे मम्मीने कचरा होता तो जाळला, झालं इथून दिसत नाही.
आमच्या दुकानात चला.
बडे आबांचा रोड आहे हा नवीन, हा रोड बडे आबांनी केला तिकडे जायला घरी. मस्त आहे ना? काय आता जाऊया तिकडे, जायचं आपल्याला, जाऊन येऊ आपण.
मजा येते ना मला.
तुला मजा येते ते मला काय माहिती, तू विचारतोस मला, सांग ना मजा येते. जाऊन येऊ आपण. मस्त मस्त आहेत खरे, पण ते हात नाही लावायचं, कळलं ना? बस.
पण हे बघ कसे कसे.
कसे कसे आहेत, छान आहेत, पण हात नाही लावायचा, सांगितलं ना. हा तर मंडळी वाजलेत रात्रीचे नऊ आणि आज जे काम होतं ना ते अर्ध पूर्ण झालं, अर्ध उद्या होणार आहे. आणि दिवस असाच संपला. जे काय झालं ते दाखवलं. आणि मी डेली व्लॉग करण्याचा प्रयत्न करतोय. तर आजचा दिवस इथेच असाच संपला कामामध्ये. उद्या आता आहे बरंचसं काम, ते उद्या स्टार्ट करणार आहे. बघूया उद्या काय काय करता येईल, कारण काम झाल्यानंतर फ्रेश झाल्यावर कुठे गेलोच नाही, त्यामुळे काही दाखवता नाही आलं. जस्ट मार्केटला जाऊन आलो आपण, तेवढेच छोटे एक दोन टेक बघितले असाल तुम्ही. असा होता व्हिडिओ. म्हटलं व्हिडिओ केला तर तर आजच पोस्ट करू. आज म्हणजे तो उद्याच पोस्ट होणार आहे, कारण तिचं ऑफिस बंद झालं, वायफाय बंद, त्यामुळे मोबाईलच्या नेटनी लवकर पोस्ट होत नाही व्हिडिओ, नेटवर्क चांगलं लागतं ना. सो सकाळी करेन पोस्ट. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.